पुण्यात होणार पाचवा परीट समाज वधूवर पालक मेळावा. आतापर्यंत 200 विवाह यशस्वी, यंदा 450हून अधिक तरुण तरुणी उपस्थित राहणार. डॉक्टर, इंजिनियर, IT, सरकारी अधिकारी होणार सहभागी. समाजहिताचा आणि अनेक कुटुंबांचा संसार घडवणारा एक महत्त्वाचा उपक्रम पुण्यात होत आहे. रेशीमघाट परीट वधूवर मंडळ पुणे तसेच कात्रज कोंढवा रोड विकास प्रतिष्ठान आणि महाराष्ट्र परीट सेवा मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानाने पाचवा वधूवर पालक मेळावा आयोजित करण्यात आला आहे. या मेळाव्याचे खास वैशिष्ट्य म्हणजे एकाच छताखाली उच्च शिक्षित, संस्कारी आणि विविध क्षेत्रात प्रगती केलेले तरुण तरुणी सहभागी होणार आहेत. आतापर्यंत या मेळाव्याच्या माध्यमातून 200 यशस्वी विवाह जुळून आले असून यंदाच्या मेळाव्यापासून सुमारे 200 मुली आणि 250 मुले उपस्थित राहणार आहेत. या मेळाव्यात डॉक्टर, इंजिनियर, वकील, IT engineer, डिप्लोमाधारक, सरकारी अधिकारी, नोकरी करणारे युवक युवती तसेच MPSC, UPSC परीक्षा उत्तीर्ण उमेदवारही सहभागी होणार आहेत. हा मेळावा कात्रज कोंढवा रोड, माऊलीनगर येथील माऊली मंगल कार्यालय येथे होणार असून मेळाव्याची तारीख रविवारी 18 जानेवारी 2026, तर वेळ सकाळी 10 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत असणार आहे. नोंदणीसाठी इच्छुकांनी फोटोसह बायोडाटा, मेळाव्यास येणाऱ्या व्यक्तीचे पूर्ण नाव, प्रति व्यक्ती 500 रुपये शुल्क भरून आजच आपली नोंद करावी, असे आयोजकांनी आवाहनही केले आहे. या उपक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक श्री अनिल रामचंद्र खडके, प्रदेश कार्याध्यक्ष, राष्ट्रसंत गाडगेबाबा लॉन्ड्री व्यावसायिक संघटना, रेशीमघाट वधूवर मंडळ पुणे हे असून महाराष्ट्रातील परीट सेवा मंडळाचे पदाधिकारी व कार्यकर्ते या मेळाव्यासाठी सक्रिय सहभाग घेत आहेत. तर समाजातील युवक युवतींनी योग्य जीवनसाथी मिळवून देणारा हा वधूवर पालक मेळावा नक्कीच कौतुकास्पद असल्याचं बोललं जात आहे. अधिक माहिती आणि संपर्कासाठी 9890112349 या मोबाईल नंबरवर आपण संपर्क करू शकता. या आणि अशा अनेक माहितीसाठी तसेच आपल्या भागातील नवनवीन अपडेटसाठी आपण KP news या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.